तुझ्या सावलीत जगणारा मी. रात्रीचे बारा वाजत आले होते. शहर झोपलं होतं, पण आरवच्या मनात मात्र वादळ उठत होतं. हातात फोन, स्क्रीनवर फोटो. ती अनाया, हसतमुख, निश्चित आणि आयुष्यभर आठवण राहील अशी. फोनच्या स्क्रीनवर हात फिरवत तो पुन्हा एकदा पुटपुटला, "तू परत येशील का कधी?" गेल्या तीन वर्षांत आरवने स्वतःला कितीदा हा प्रश्न विचारला असेल, त्यालाच माहीत नव्हते. पण उत्तर मात्र एकच, रिकामेपण. ते दोघं पहिल्यांदा भेटले होते महाविद्यालयाच्या ऑडिटोरियममध्ये, नुकत्याच सुरू झालेल्या सांस्कृतिक आठवड्याचा पहिला दिवस. आरव स्टेजच्या बाजूला उभा राहून साऊंड तपासत होता. तेवढ्यात मागून कुणीतरी घाईघाईने धावत आलं आणि त्याच्यावर आदळलं. "सॉरी, सॉरी, मी उशीर झाला म्हणून धावत आले." एक गोडसा आवाज. आरव वळला आणि थिजला. तिचा चेहरा. जणू काही कोणी काळजीपूर्वक रंगवलेलं चित्र. डोळ्यात चमक, ओठांवर हसू, केस वाऱ्यात उडणारे. "मी अनाया. डान्स परफॉर्मन्स आहे माझा," ती म्हणाली. "हां, ठीक." आरवच्या तोंडून एवढंच निघालं. त्या एका क्षणात त्याच्या जगातला अर्थ बदलला होता. न सांगता मन उडवून ठेवावं तसं काहीतरी त्यांच्यात घडलं होतं. पुढचे दिवस दोघांना नकळत जवळ आणत गेले. रिहर्सल्स, प्रॅक्टिस, चहाचे कप, हसणं, चिडवणं, तिला उशीर झाला की त्याचं रागावणं आणि मग तिचं गोड हसून त्याला परत शांत करणं. सगळं सहज, नैसर्गिक, सुंदर. अनाया म्हणायची, "तू माझ्या आयुष्यातला पहिला असा माणूस आहेस ज्याच्यासोबत मी स्वतःला लपवत नाही." आरवचा घसा दाटून यायचा. तो स्वतःबद्दल कधीच असं ऐकला नव्हता. हळूहळू दोघांच्या नजरेतलं प्रेमच बोलायला लागलं. एका संध्याकाळी पावसात भिजत ते कॉरिडॉरमध्ये उभे होते. कुणीच काही बोलत नव्हतं. तिने हळूच त्याचा हात धरला. "आरव, मला भीती वाटते प्रेमात पडायची." ती अलगद पुटपुटली. त्याने तिचा हात घट्ट धरला. "मी आहे ना तुझ्यासोबत, कुठे जाणार नाही." आणि त्या क्षणी त्यांचं प्रेम जणू आकाशात कोरलं गेलं. बारावीनंतर दोघांनी एकाच शहरात कॉलेज घ्यायची योजना केली होती. स्वप्न मोठी होती. दोघं खूप खूप खुश होते. पण जीवन नेहमी हसवत नाही. अनायाच्या घरात अचानक वादळ आलं. तिच्या वडिलांना मोठा हार्ट अटॅक आला होता. घरची आर्थिक परिस्थिती.
आधीच कमकुवत, अनायाच्या आईचं आरोग्यही नाजूक. त्या रात्री अनाया आरवच्या कुशीत रडत होती. मी काय करू आरव? माझं सगळं जगच कोसळतंय. आरवला तिला उचलून आकाशात लपवावं असं वाटत होतं. मी आहे ना, आपण सगळं सांभाळू, तो म्हणाला. पण जीवन इतकं सोपं नसतं. काही दिवसानंतर अनाया अचानक गायब झाली. तिचे कॉल, मेसेजेस काहीच नाही. कॉलेजात येणं बंद. कोणीच काही सांगत नव्हतं. आरव वेडा झाला होता. सगळीकडे शोधलं. तिच्या मैत्रिणीकडे, तिच्या वर्गात, अगदी तिच्या घराबाहेरही. पण दार बंद, अंधार, शांतता आणि त्यावर एकच वाक्य, शेजार शेजारीनं सांगितलेलं, ते लोक शहर सोडून गेलेत. आरव त्या क्षणी खोलवर मोडला. काहीच कारण नाही, एकही शब्द नाही, फक्त सोडून जाणं. त्याला फक्त इतकंच वाटत होतं, काहीतरी माझ्यामुळे घडलं आहे, नाहीतर ती मला असं सोडून जाईल. तो तुटत गेला. दिवस रात्र डोळ्यात तिचा चेहरा, अर्धवट खाल्लं जेवण, झोप न येणाऱ्या रात्री आणि फोनच्या स्क्रीनवर एकच नाव, अनाया. ज्याच्याकडून कधीच मेसेज आला नाही. त्याच शहरातील एक मोठ्या साहित्य संमेलनात आरवला अतिथी म्हणून बोलावलं गेलं. तो आता प्रसिद्ध लेखक होता. त्याच्या विरह आणि अपेक्षांवरच्या कवितांसाठी लोकांनी टाळ्यांचा कडकडाट केला. पण त्याच्या नजरा सतत गर्दीत कोणाला तरी शोधत होत्या. आणि मग दूरच्या रांगेत एक मुलगी उभी राहिली. पांढरा साडी झगा, डो डोळ्यात ओलावा आणि चेहरा अनाया. आरवचा श्वासच थांबला. हृदय धडधडायला लागलं. त्याच्या हातातून माईक पडता पडता राहिला. ती शांतपणे उभी होती, जणू काही गुन्हा कबूल करायला आली होती. कार्यक्रम संपायच्या आधीच ती निघून गेली. पण आरव तिला पकडण्यासाठी धावतच बाहेर आला. अनाया, तो ओरडला. ती थांबली, हळूच मागे वळली आणि त्याला त्या क्षणी जाणवलं, हा चेहरा इतक्या वर्षांनीही त्याच्या हृदयात तसाच जिवंत होता. आरव, तिचा आवाज इतका थरथरत होता की तोच तुटेल असं वाटलं. मी तुला सोडून गेले कारण मी तुला माझ्या यातून वाचवू इच्छित होते. आरव गोंधळला. म्हणजे? ती पावसाच्या थेंबाकडे पाहत हळूच बोलू लागली. बाबांचं आरोग्य खूप गंभीर होतं. घर चालवायला पैसेच नव्हते. मला नोकरी करावी लागली. आईच्या उपचाराची जबाबदारीही माझ्यावर. मी द दडपडली होते, तुटली होते. तुझ्याशी बोललेलं बोलले असते तर तू मला थांबवलं असतं तसं आणि मी तुझ्या स्वप्नांना ओझं बनले असते. आरवच्या डोळ्यात पाणी आलं. म्हणून तू मला सोडून गेलीस? ती मान खाली घालून म्हणाली, हो. मी तुला दुखावलं, मी चुकीची होते. पण माझ्याकडे पर्याय नव्हता. ती रडत होती, तोही रडत होता. आणि त्या दोघांच्या अश्रूंनी तीन वर्षाचा विरह धुवून टाकला. आरव पुढे आला, तिचा चेहरा हातात घेतला. अनाया, माझं प्रेम कधीच ओझं होऊ शकत नाही. तू मला सांगितलं तसंच तर मी सगळं तुझ्यासोबत सांभाळलं असतं. ती थरथरत्या आवाजात म्हणाली, मला परत यायचं होतं, पण भीती वाटत होती की तू मला माफ करणार नाहीस. अनाया, आरवने तिच्या कपाळावर हलकं चुंबन दिलं. मी एक दिवसही तुला विसरलो नाही. प्रेम कधीच संपत नाही, फक्त थांबतं, त्या व्यक्तीच्या परत येण्याची वाट पाहतं. ती त्याच्या मिठीत विरघळली आणि पाऊस थांबला. त्या रात्रीनंतर दोघांनी भूतकाळ सोडला. गैरसमज, वेदना, विरह सगळं पावसात धुवून गेलं. अनायाची आई आता ठीक होती. अनाया स्वतः उभी राहिली होती आणि आरवच्या आयुष्यात ती परत आली होती. नव्या आशेसोबत, नव्या ध्येयासोबत, नव्या प्रेमासोबत. आरवने तिचा हात हातात घेतला. त्यावेळी सोडून जाणं नाही कुणाचंही. ती हसली, कधीच नाही. आणि दोघं जुन्या आठवणीच्या सावल्यातून नव्या भविष्याच्या प्रकाशाकडे निघाले. तर कशी वाटली कथा नक्कीच कमेंट करून कळवा. पुढील.